मिठी नदी घोटाळा नेमका काय आणि याच डिनो मोरिया कनेक्शन नेमकं काय याबाबतही जाणून घेऊयात. मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी 2005 ते 2021 पर्यंत प्रकल्प राबवला. गाळ काढण्यासाठी 1100 कोटींचं कंत्राट देण्यात आलं. कंत्राट एकूण 18 कंत्राटदारांना दिलं होतं. गाळ काढण्यासाठी यंत्र उपकरणं भाड्यानं घेताना घोटाळा झाल्याचा आरोप आहे. परिणामी मिठी नदीची सफाई व्यवस्थित झाली नाही. बीएमसीला यात 65 कोटी 54 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा दावा आहे. सहाय्यक अभियंता, उपमुख्य अभियंता यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. Acute designing, Kailash, Nikhil construction, JRS infra कंपन्या कटघरात आहेत. कंपन्यांच्या संचालकाविरोधातही गुन्हा दाखल आहे. यातील काही लोकांनी मध्यस्थी केल्याचा आरोप आहे. मुख्य आरोपी केतन कदमचे डिनो आणि त्याच्या भावाशी अनेकदा फोनवरून संभाषण झाल्याचं समोर आलंय. नेमकं काय संभाषण झालं याची चौकशी होणार आहे.